शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. तर पुन्हा एकदा घेऊन आलो महत्त्वपूर्ण व्हिडिओ, संपूर्ण माहिती देणार आहे. पण त्याआधी पाहून घ्या शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आनंदाची बातमी कोणती आहे. शेतकरी मित्रांनो, राज्यातील वीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळणार आहे. म्हणजेच की हेक्टरी पंच्याहत्तर हजार रुपये जे काही नुकसान झाले ते पीक विमा मिळणार आहे. कारण की शेतकरी मित्रांनो, जे काही शेतकऱ्यांचे नुकसान होत आहे सध्या, ते नुकसान अति भयंकर प्रमाणात आहे. ह्या नुकसानामुळे शेतकरी खचून गेलेले आहेत, शेतकरी तुटून गेले आहेत. शेतकऱ्यांचे जे काही पीक आहे ते जमीनदोस्त झालेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आता कुठेतरी दिलासा देण्याचं काम हे शासन करीत आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील जे काही शेतकरी आहेत त्यांना पुन्हा एकदा सांगतो, नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की संपूर्ण माहिती व अत्यंत महत्त्वाची अपडेट नेहमीच तुम्हाला सांगित राहतो. आणि तसेच चॅनलला लाईकसुद्धा करा. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे जे काही जे सध्या पाऊस, अवकाळी पाऊस चालू आहे, त्यामुळे शेतकऱ्यांचे मूग आणि उडीद तर गेलतेच, पण आता सोयाबीन असो, उडीद असो, त्याचबरोबर कापूस असो, हे समजे जे काही शेतकऱ्यांचे मुख्य पिकं होते ते गेलेले आहेत. त्यामुळे आता शेतकरी खूपच बेकार कंडिशनमध्ये आले आहेत. त्यामुळे शासनाने आता पंच्याहत्तर टक्के पीक विमा मंजूर करून या वीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पैसे अनुदान देण्याचे ठरवलेले आहे. यामध्ये कोणकोणते जिल्हे समाविष्ट असणार आहेत ते पाहूया आणि नंतर पाहूया नेमके पैसे किती मिळणार आहेत. हेक्टरी पंच्याहत्तर हजार रुपये असे पैसे मिळणार आहेत. आता पाहूया कोणकोणते जिल्हे समाविष्ट असणार आहेत या दोन हजार पंचवीसच्या पंच्याहत्तर टक्के पीक विम्यासाठी. शेतकरी मित्रांनो, समजात पहिला जिल्हा आहे बीड, त्यानंतर सांगली, परभणी, धाराशिव, ठाणे, अमरावती, नांदेड, सातारा, बुलढाणा, वाशिम, अकोला, जालना, हिंगोली, वर्धा, धुळे, यवतमाळ, नंदुरबार, पालघर, पुणे, लातूर, गडचिरोली, चंद्रपूर, नाशिक. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हा दोन हजार पंचवीसचा पंच्याहत्तर टक्के पीक विमा म्हणजेच की हेक्टरी पंच्याहत्तर हजार रुपये हे मिळणार आहेत. त्यामुळे आता शेतकऱ्यांना आनंदाची बातमी आहे. व त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झालेले त्यांना हा पीक विमा मिळणारच आहे. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांची जमीन खरडून गेलेली आहे त्यांना वाढून पीक विमा मिळणार आहे आणि ज्या शेतकऱ्यांचे पीक फक्त जमीनदोस्त झालेले त्यांना कमी पीक विमा मिळणार आहे आणि फळबागासाठी इतर पीक विमा मिळणार आहे. संपूर्ण माहिती तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये देऊ, पण त्याआधी नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा व मित्रांना व्हिडिओ शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हा दोन हजार पंचवीसचा पंच्याहत्तर टक्के पीक विमा म्हणजेच की हेक्टरी पंच्याहत्तर हजार रुपये हे मिळणार आहेत.
त्यामुळे आता शेतकऱ्यांना आनंदाची बातमी आहे. व त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झालेले त्यांना हा पीक विमा मिळणारच आहे. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांची जमीन खरडून गेलेली आहे त्यांना वाढून पीक विमा मिळणार आहे आणि ज्या शेतकऱ्यांचे पीक फक्त जमीनदोस्त झालेले त्यांना कमी पीक विमा मिळणार आहे आणि फळबागासाठी इतर पीक विमा मिळणार आहे. संपूर्ण माहिती तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये देऊ, पण त्याआधी नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा व मित्रांना व्हिडिओ शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.